आज बनवायची राजगिऱ्याची पासून लाह्या आणि त्याचेच पीठ करून राजगिऱ्याचा छान तूप घातलेला मस्त गोडाचा शिरा. हा आहे धुतलेला स्वच्छ राजगिरा. कढाई घेतली आहे थोडी पसरट, छान तापू द्यायची आहे. थोडा आधी टाकून बघायचा. पांढरा स्वच्छ कपडा घेऊन त्यांनी हलवायचे जरा तिथल्या तिथेच. लाही झाली का नाही आपल्याला समजेल. नंतर कढई चांगली तापलेली की त्याच्यामध्ये राजगिरा टाकायचा आहे थोडा थोडा, छान पसरवून आणि कपड्याने हलवायचं आहे. छान राजगिऱ्याच्या लाह्या मस्त फुटतात. वाव, मस्तच. थोड्या गॅसच्या ओट्यावर आजूबाजूला पसरतात, त्यामुळे गॅसचा ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे, जेणेकरून उपवासालाही ह्या उपयोगी पडतील. गॅस मोठाच ठेवायचा आहे लाह्या करताना. लाह्या करण्याच्याही पद्धती आहेत, पण मला हीच पद्धत पहिल्यापासून बरी वाटते. मस्त फुटतायत बघा लाह्या, एकदम छान. आणि याचं पीठ नंतर मिक्सरला काढून घ्यायचे आणि त्याचा शिरा बनवायचा आहे. त्याची आपण थालपीठ बनवू शकतो, पुऱ्या बनवू शकतो, दशम्या बनवू शकतो, दुसरी पीठं मिक्स करून. कढई पसरट असली की थोडं बाहेर लाह्या येत नाहीत जास्त आणि एका वेळेस भरपूर होतात. बघू शकता तुम्ही किती लाह्या छान तडतड तडतड फुलतायत मस्त, खूप छान. पांढऱ्या स्वच्छ लाह्या झाल्यावर लगेच काढायच्या, जेणेकरून करपणार पण नाहीत, नाहीतर खालून कधी कधी काळ्या होतात.
आता उपवास सुरू होतात, त्यामुळे राजगिऱ्याचं पीठ, भगरीचं पीठ, साबुदाणा पीठ घरामध्ये असले की आपण उपवासाचा कुठलाही पदार्थ तयार करू शकतो. मी घरीच लाह्या बनवते नेहमी आणि त्याचं पीठ करते. फक्त राजगिरा खूप स्वच्छ आहे याची आपल्याला खात्री करून घ्यावी लागते, धुवून घ्यावा लागतो. ह्या बनल्या लाह्या. पाणी थोडं गरम केलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाच्या शिऱ्याला पाणी खूप कमी लागतं आणि तूपही खूप कमी लागतं. मिक्सरला काढून घेतलं आहे आणि पीठ बनवलं आहे. तर खूप भाजायची गरज नाही, तरी पण बऱ्यापैकी भाजून घ्यायचं, जेणेकरून शिरा पचायला हलका होईल. राजगिरा थोडा उष्ण असतो, त्यामुळे याच्यामध्ये गुळाच्या ऐवजी साखरेचाच उपयोग केलेला जास्त ठीक आहे असं मला वाटतं. गुळही आपण वापरू शकतो. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आपण टाकावेत, विलायची पूड. पण मला राजगिऱ्याची चव आणि शिराच खूप आवडतो, म्हणून मी खूप ड्रायफ्रूट्सचा, किसमिस वगैरेचा वापर करत नाही. लाह्यांचंच पीठ केलेल्यामुळे खूप आपल्याला भाजायची गरज नाही आहे. लाह्यांचं पीठ केलेलं असेल, जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा असं छान ते पीठ फुलताना दिसतं आणि त्यावरूनच कळतं की तो किती हलका झाला आहे पोटासाठी, पचण्यासाठी. कारण उपवासाच्या दिवशी असेही आपण खूप हेवी पदार्थ पोटामध्ये जातात. थोडं अर्धवट भाजून घेतलेला राजगिरा वापरतात पीठ करण्यासाठी. अंदाजानुसार पाणी टाकायचे. एक वाटी राजगिऱ्याचं पीठ होतं, मी 1.5 वाटी पाणी घेतलं आहे.
छान हलकं झालं असं एक हातालाच आपल्या आणि दिसायलाही कळतं की पीठ किती हलकं आहे ते. आहे तेवढं पाणी लागणार आहे आणि अंदाज घेत घेत टाकायचं. असा हा पौष्टिक शिरा आपण हिवाळ्यातसुद्धा खाऊ शकतो, मुलांनाही देऊ शकतो, कारण यात भरपूर कॅल्शियम असतं. छान कढईपासून सुटला पण आहे मस्त. साधारण एक वाटी पीठ होतं, अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त साखर घेतली. पीठ तयार असेल तर पटकन होणारा हा पदार्थ आहे, त्यामुळे राजगिऱ्याचं पीठ नेहमीच घरामध्ये असावं. उन्हाळा सोडला तर उन्हाळ्यात जरा उष्ण पडू शकतो राजगिरा. त्या दशम्याही खूप छान होतात, पुऱ्या पण छान होतात आणि थालपीठं तर खूपच छान. काकडी बटाटा घालून सगळी पीठं एकत्र करायची उपवासाची आणि त्यात राजगिरा पीठ पण मिक्स करायचं. असा हा राजगिऱ्याचा शिरा तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असा पोटभरीचा पदार्थ तयार. खूप छान. नमस्कार.